नमस्कार, नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश ठाकूर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल वर्तमानपत्र उघडलं की जाहिराती भरपूर दिसतात. भरपूर इन the sense म्हणजे काय, मठा असो, लोकसत्ता असो, याच्यामध्ये आपल्याला मराठी नाटकांच्या जाहिराती भरपूर बघायला मिळतात. त्याचं कारण असं की यंदाच्या वर्षी बरीच नाटकं रंगभूमीवर आलेली आहेत आणि खरोखरच ही चांगली गोष्ट आहे की रंगभूमीकडे प्रेक्षक वळलेला आहे. हे सगळे सोशल मीडिया, टी व्हीवरील भकास कार्यक्रम ह्या सगळ्यांना न बघता आता प्रेक्षक रंगभूमीकडे वळलेला आहे आणि ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे रंगकर्मींसाठी. तर नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश ठाकूर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि आज अशा एका नाटकाची माहिती तुम्हाला देणार आहे. परीक्षा म्हणण्यापेक्षा जे मी बघितले, त्याचे अनुभव घेतलेत, तो अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि त्या नाटकाचं नाव आहे सात बेलवलकर. हो, सात बेलवलकर हे नवं नाटक रंगभूमीवर आलेलं आहे. जवळजवळ एक दोन महिने झाले या नाटकाला येऊन आणि या नाटकानं रंगभूमीवरती धुमाकूळ घातलेला आहे. धुमाकूळ इन the sense याचे प्रयोग चांगले लागलेले आहेत. निर्मात्यांचे खरोखरच आभार आणि प्रेक्षकांचेही खूप मनपूर्वक आभार की ते नाटकाला गर्दी करतात. तर चला, सात बेलवलकरमध्ये कोण आहेत, सात बेलवलकर नाटक कसं आहे, सात बेलवलकरच्या बद्दलची जी काय माहिती आहे ती मी तुम्हाला आता सांगणार आहे. सत्यम फिनिक्स प्रोडक्शन्स आणि व्ही आर प्रोडक्शन्स हे हे नाटक घेऊन येतात. या नाटकाची निर्मिती केलेली आहे सात बेलवलकर. याचे लेखक आहेत अनिल पवार, दिग्दर्शक आहेत प्रमोद शेलार, नेपथ्य संदेश बेंद्रे, प्रकाश योजना शीतल तळपदे, संगीत सत्यम निनाद, व्यवस्थापक संतोष नाचणकर, सूत्रधार गोट्या सावंत. या सात बेलवलकरचे जर तुम्हाला प्रयोग हवे असतील तर गोट्या सावंत यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर आहे
नऊ आठ सहा नऊ चार तीन आठ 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 सात.
हा नंबर आहे त्यांचा. ह्या नाटकाचे जर प्रयोग तुम्हाला घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा. आणि या सात बेलवलकरचे निर्माते आहेत ओमकार मनवल आणि सौ सत्या अनिल कुमार द्विवेदी. तर या नाटकाची ही जी टेक्निकल बाजू आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता या नाटकात काम करणारे कलाकार कोण आहेत ते सांगतो. या नाटकात खुद्द अनिल पवार लेखक जे आहेत ते काम करतायत.
त्यांच्याबरोबर जुईली टेमकर, कृतिका तुळसकर ह्या अभिनेत्रीला आपण बऱ्याच कालावधीनंतर रंगमंचावर बघतोय, दिशा दानवे, नंदिनी शहा, पराग नाईक, ओमकार मनवल आणि दोन कॉमेडी किंग्ज आहेत. एक हास्यजत्रेमधून आता लोकांपर्यंत पोहोचलेला आणि रंगमंचावरून लोकांच्या हृदयात स्थान केलेला असा नट श्रमेश बेटकर हास्यजत्रेतून आलेला आहे आणि किशोर चौगले हे कलावंत नाटकांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. श्रमेश बेटकर आणि किशोर चौगले हे दोन स्तंभ आहेत या नाटकाचे आणि त्याचबरोबर सगळे जे आहेत ते त्यांच्या साथीला बिनधास्त आणि कडक उभे आहेत. तर सात बेलवलकर हे नाटक काय आहे ह्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. काय ना नाट्यप्रेमी मित्रांनो, रंगमंचाचा पडदा जसा सरकला त्याच्यानंतर लगेच आपल्या डोळ्यात भरतं ते या नाटकाचं नेपथ्य संदेश बेंद्रे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश योजनेतून जो रंग नेपथ्य खुलून येतं, रंगमंचावरील जी प्रकाश योजना ती शीतल तळपदे यांनी डिझाईन केलेली आहे मुळात. आणि न नंतर नाटक सुरू होतं. एक बंगला आपल्याला दिसतो, त्या बंगल्यामध्ये बंद वाडा आहे, म्हणजे बंद बंगला वाडा आपण काही म्हणाल ते, त्या वाड्यामध्ये दरवाजा बंद आहे, आतून बंद आहे आणि त्यामुळे येणाऱ्या माणसांची तारंबळ होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बंगल्याला एक बेल आहे ज्याच्यामध्ये बेलवलकर अशा टाईपची ट्यून आहे, ही एक गमतीदार ट्यून आहे. त्यानंतर या बंगल्यामध्ये एक कपल जे आहे ते शिरतं, की कपल जे आहे ते श्रमेश बेडकर आणि त्याची प्रेयसी, तिचं नाव मला माहिती नाही, माफ करा. तर ते कॅरेक्टर्स जेव्हा येतात तर ती मुलगी जी आहे ती आगरी कोळी समाजातली दाखवली गेलेली आहे आणि तिच्या तोंडी बोलीभाषा आगरी कोळी दिलेली आहे. तर ते दोघं येतात आणि त्यानंतर मग त्यांना त्यांना असं वाटतं घरात कोणी नाही आहे आणि मग त्यांना भेटतो एक मुर्दा, डेड बॉडी, आणि त्यानंतर गमती जमतीला सुरुवात होते सात बेलवलकरला. मग यामध्ये एक अननोन फेस येतो, अनिल पवार अचानक दरवाजातून येतो, त्याला दरवाजातून घ्या घरात घ्यायचं की नाही इथेच अडकलेला असतो, अशा टाईपचे गमती यामध्ये आपल्याला पेरलेले आहेत. त्यानंतर मग एक एक कॅरेक्टर्स येतात, मग एक बाई येतो आणि मग त्या घरातली मुलगी, बरेच कॅरेक्टर्स येतात आणि ते धमाल उडवून जातात. मुळात काय आहे की सात बेलवलकर हे जरा सस्पेन्स कॉमेडी नाटक म्हणायला हरकत नाही. ह्यामध्ये मुर्दा जो आहे तो किशोर चौगुलेच आहे आणि तो मुर्दा लपवण्याकरता किंवा तो अचानक गायब होतो, अशा काही ट्रिक्स आणि टर्न्स वापरलेले आहेत या नाटकामध्ये. दिग्दर्शकाने ही खेळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, उत्तम प्रयत्न आहे. पहिल्या अंकभर किशोर चौगुले हा मृत अवस्थेत आपल्याला बघायला मिळतो. त्याच्याभोवती घडणारी कॉमेडी, तो बसलेला आहे, नंतर कॅरेक्टर्स त्यांच्यामध्ये गेम केला जातो. हे सगळं बघण्यासाठी सात बेलवलकर हे नाटक अवश्य बघा. तर ह्यामध्ये जी गंमत जम्मत आहे ती त्या मुर्द्याला लपवण्यात, तो मुर्दा गायब होण्यात आणि तो मेला आहे की नाही हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला हे नाटक बघायला लागेल सात बेलवलकर. खरं तर लेखकाने लेखणीतून खूप छान नाटक लिहिलेलं आहे, दिग्दर्शकाने त्याच्यावरती संस्कार केलेत, पण ते कुठेतरी कमी पडतात असं मला स्वतःला वाटतं. त्याचं कारण असं आहे की किशोर चौगुलेसारखा नट पहिल्या अंकभर त्याला तसा वाया घालवलेला आहे. प्रयत्न केला की डेड बॉडी काय करू शकतो, पण काही गेमिक्स केल्या त्याच्यातून लाफ्टर्स असे मिळवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी, पण तो तसा सफल होत नाही फारसा. पण पहिल्या अंकामध्ये मग श्रमेश बेटकर आपल्या आपण जेव्हा हास्यजत्रेतून त्याला पाहिलं तेव्हा तो हास्यजत्रेत बरं वाटतं बघायला, म्हणजे पंचेस वगैरे निघतात, पण नाटकातून पंचेस काढण्यासाठी त्याला खूप खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत तो करतोय, पण हवे तसे हसे मिळवण्यात तो यशस्वी ठरत नाही असं मला वाटलं. सिच्युएशन त्याला परत त्याच्यामध्ये त्याची जी प्रेयसी आहे ती आगरी किंवा कोळी भाषेमध्ये बोलते, पण ती थोडंच बोलते, नंतर मराठी बोलते, कधीतरी तिला आठवलं की पुन्हा ती आगरी बोलते. कॅरेक्टरायझेशन्समध्ये थोडंसं I don't know, म्हणजे त्यांच्या मनात कदाचित असेल की लोकांना भाषा कळावी, मराठी भाषा असावी म्हणून ते तसं कॅरेक्टर डिझाईन केलं असावं, पण ते तसं करण्यात काय अर्थ नाही. एक कॅरेक्टर ते कॅरेक्टर तसंच गेलं पाहिजे. मालवणी बोलतो तेव्हा मालवणी माणूस मराठी बोलतो का तर मालवणी कळतं ना. तसंच आगरी भाषा आता खूप पॉप्युलर झालेली आहे. मुळात ती मूळ इथली भाषा आहे, मा मुंबईची भाषा आहे, आपल्या रायगड जिल्ह्याची भाषा आहे, कोकणातली भाषा आहे. तर ती भाषा बऱ्याच लोकांना माहिती आहे. हास्यजत्रा किंवा कॉमेडी जेवढे प्रयोग आहेत, शोज आहेत, त्याच्यातून ती आता सर्रासपणे वापरली जाते आणि त्याची गंमत पण लोकांना कळलेली आहे. तर ती गंमत पूर्णतः पूर्ण नाटकभर जर असती तर खूप हास्य मिळू शकत होते असं मला वैयक्तिक वाटतं. त्यानंतर आपण जे कला एक कॅरिकेचर कॅरेक्टर आहे, मस्त ती मुलगी, I don't तिचं नाव पण मला माहीत नाही, पण ती जे काय करते म्हणजे तिने तिच्या ऑड पर्सनॅलिटीचा खूप उपयोग चांगला केलेला आहे, खूप छान तिने काम केलं आहे. ते म्हणजे you must watch, तिचं काम बघायला पाहिजे, सगळ्यांनी बघायला पाहिजे. खूप वेगळं कॅरेक्टर आहे आणि ते वेगळ्या पद्धतीने ती सादर करते मुळात. आणि त्याचबरोबर बाकीचे कलाकार आहेत तेही खूप मेहनत घेत आहेत. तर पहिल्या अंकभर आपल्याला तो मुर्दा जो आहे तो लपवण्यात, हे करण्यात, आणि पहिले कपल आलेलं ते हनीमूनसाठी आलेलं आहे, तर ते त्यामुळे त्यांची हनीमून करण्यासाठी धावपळ असते आणि तो नंतर शेवटी इंटरव्ह्यूला मुर्दा बाहेर येतो आणि त्यांचा हनीमूनचा बट्ट्याबोळ होतो. आणि त्यानंतर काय घडतं यासाठी तुम्हाला नाटक बघावं लागेल. आणि किशोर चौगुलेसारख्या नटाला जर पहिल्या अंकापासून थोडंसं काहीतरी वेगळं वापरता आलं असतं तर आणखीन धमाल करता आले असते. कारण की दुसऱ्या अंकामध्ये जेव्हा किशोर चौगुले किशोर चौगुले म्हणून वावरतो, म्हणजे सात बेलवलकरमधला बेलवलकर वावरतो, तेव्हा त्यांनी जे त्याच्या हातखंडातले जे हसे आहेत ते मिळवलेले आहेत, रमेश बेडकरने पण मिळवलेत, पण मग किश किशोर चौगुलेची एक स्टाईल आहे, पंचेस काढण्याची स्टाईल आहे, त्याचं एक टायमिंग आहे, वेगळं टायमिंग आहे. मी ब जेव्हा तो पहिल्यांदा रंगभूमीवर आला होता यदा कदाचितमध्ये, तेव्हा त्याला मी जेव्हा पाहिला होता तेव्हा एक असा किडकिडीचा मुलगा सात आठ रोल करत होता, कधी वीरप्पन बनून, म्हणजे हा कोण अतरंगी आहे, पण तो अतरंगी पुढे जाऊन एक एस्टॅब्लिश नट होईल एवढी त्याच्यात पॉवर त्यावेळेला मला दिसली होती, कारण की हा काहीतरी वेगळं करू शकतो. आणि तोच किशोर चौगुले आपल्याला चांगल्या रोल्समध्ये बघायला मिळतो. हवं तसं काम आपल्याला बघायला मिळत नाही अशा नटांचं, त्या ह्या नटांकडे दुर्लक्ष केलं जातं काय, I don't know का होतं असं, पण एक उत्तम अभिनेता, उत्तम टायमिंग सेन्स असलेला किशोर चौगुले या नाटकात आपल्याला बघायला मिळतो. आणि तो बघण्यासाठी, त्याला बघण्यासाठी ह्या हे नाटक जरूर बघा, कारण की त्याच्याकडे त्याच्या स्टाईलमधून पंचेस काढण्याची एक वेगळी कला आहे आणि तो तो यशस्वीपणे पार पाडतो आणि बरेचसे हास्य मिळवतो आणि हे नाटक हसत खेळत आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जातो. मग शेवटी बेलवलकर काय आहे, त्या बेलवलकराचा खून झाला आहे की नाही झाला आहे, कोण खून करणार होतं, का खून करणार होतं, हे सगळी मंडळी कशासाठी आलेली आहेत, कोणाला काय पाहिजे काय नको आहे, आणि मग तो बेलवलकर ते सगळं देतो की नाही देत, ह्या सगळ्या गोष्टींची मजा किंवा त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे सात बेलवलकर या नाटकामध्ये. अप्रतिम नाटक आहे. अनिल पवारची लेखणी जबरदस्त आहे, दिग्दर्शकानेही मेहनत घेतली, सगळ्या कलाकारांनी, तंत्रज्ञांनीही खूप मेहनत घेऊन हे नाटक तुमच्यासमोर सादर करण्याचा जो काय विडा उचललेला आहे तो विडा यशस्वीपणे उच्च शिखरावर पोहोचण्यासाठी तुम्ही प्रेक्षकांनी ते नाटक अवश्य बघायला पाहिजे. सात बेलवलकर, अनिल पवार लिखित आणि प्रमोद शेलार दिग्दर्शित सात बेलवलकर नाटक अवश्य बघा. धमाल येईल, मजा येईल, मस्ती होईल, तुमचे पैसे वसूल होतील. बिंदास बघा. नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांची रजा घेतो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे नाटक जर तुम्हाला आवडलं तर त्याला प्रयोग द्या, त्याला कॉन्ट्रॅक्ट शो मिळाले पाहिजे. तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये काही फंक्शन्स असतील तर त्या फंक्शन्समध्ये हे नाटक अवश्य ठेवा. त्याचा त्याच्यासाठी तुम्हाला सूत्रधार गोट्या सावंत यांचा नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. किंवा तुम्हाला जर हा नंबर नाही कळला तर वर्तमानपत्र आहेच, त्याच्यामध्ये जाहिरात येते, त्याच्या खाली सूत्रधारांचं नाव दिलेलं असतं. आणि ह्या नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग कसे होतील हे सगळे मायबाप रसिक प्रेक्षकांवरती अवलंबून आहे. निर्माते खूप हिंमत दाखवून नाटकाचे प्रयोग लावताच आहेत, तर अशा सगळ्या निर्मात्यांना, अशा टीमला आपला हातभार लागावा अशी मी आपणास आवाहन करतो. आणि नाटक नक्कीच तुम्ही बघाल ही पूर्ण खात्री ठेवून मी हा व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद. नाट्यप्रेमीमधून आपल्या सगळ्यांना सलाम.